गाडी क्रमांक 42 सुटला. एक सुट्टीलाच आड्याल आला आणि आता इकडं तिघात लढत सर्व आहे. गाडी क्रमांक 42चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय बाळवा प्रसन्न कुमारी शौर्या विशाल शेटमाने मायणी घाणवर दुर्गा फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. हा गाडी क्रमांक 36 चे बैलगाडी मालक 36 मध्ये ज्या गाडीला निकाल दिला त्या बैलगाडी मालकाने स्टेजकडे या. आपल्यावरती ऑब्जेक्शन आलाय, आपला बैल आपण डबल पळवलाय म्हणून. या 36 मध्ये ज्या गाडीला निकाल दिलाय त्या बैलगाडी मालकाने स्टेजकडे यायचंय.